अर्धविषारी किंवा निमविषारी साप चावला, बिनविषारी साप चावला तर एखाद्या वेळेस त्या व्यक्ती ती व्यक्ती बेशुद्ध होते आणि काही तासांनी ती शुद्धीवर येते. तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विषारी सापांविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्धविषारी किंवा निमविषारी जे साप आहेत त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मांजऱ्या आणि हरणटोळ, ज्याला आपण माळीण पण म्हणतो, तर यांच्याविषयी आज आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. ते कुठे राहतात, कधी अंडी घालतात, कधी पिलांना जन्म देतात, याबद्दलची थोडीशी माहिती आपल्याला त्या त्यांच्याविषयी जाणून घ्यायची आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण मांजऱ्या सापाविषयी जाणून घेऊ. तर हा साप काश्मीर सोडून सर्व भागामध्ये भारतात आढळतो आणि हा साप सहसा झाडांवर, गवताळ भागामध्ये, झुडपांमध्ये अशा ठिकाणी हा वास्तव्य करून असतो. हा निशाचर आहे, रात्री फिरणारा आहे. त्याचे जे डोळे आहेत ते मांजरासारखे असतात, शरीर चपटे असते आणि डोळे मांजरासारखे, म्हणून याला मांजऱ्या साप असं म्हणतात, कॉमन कॅट स्नेक. याची मादी जी आहे ती झाडाच्या ढोलीत तीन ते दहा अंडी घालत असते. याचं जे खाद्य आहे ते पाली, बेडूक, उंदीर, छोटे पक्षी इत्यादी हे याचं मांजऱ्या सापाचं खाद्य आहे. या सापाचे जे डोळे आहेत ते अगदी मांजराच्या डोळ्याप्रमाणे, म्हणून याला मांजऱ्या साप असं म्हणतात, कॉमन कॅट स्नेक असं याचं नाव आहे. दुसरा जो अर्धविषारी साप आहे तो आहे हरणटोळ वाईन स्नेक. हा महाराष्ट्रातील जंगल परिसरात वास्तव्य करून आहे. छोट्या झुडपांवर, झाडांवर हा साप असतो. हिरे त्याचा रंग हिरवा असतो. बऱ्याच प्रसंगी निळसर झाक त्याच्या शरीरावर येते. त्याला जर काही धोका जाणवला तर तो आपला रंगसुद्धा बदलतो. पोटाकडील जी बाजू आहे ती फिकट हिरवी, वर त्यावर दोन अशा पांढऱ्या रेषा पण असतात. आणि हा दिवसा आणि रात्रीसुद्धा आपल्याला दिसतो किंवा आढळतो. याचं जे मुख्य खाद्य आहे ते पाली, बेडूक, पक्ष्यांची पिल्ले आणि पक्ष्यांची जी अंडे आहेत तीसुद्धा हा खात असतो. याची जी मादी आहे ती तीन ते तेवीस पिल्लांना जन्म देत असते. तर असा हा हरणटोळ वाईन स्नेक हा बरेच लोकांच्या परिचयाचा आहे, बरेच लोक या सापाला ओळखतात. तर मित्र, आदिवासी भागामध्ये अनेक जे भगत, जे काही लोक सर्प दावा करतात की आम्ही सर्पविष उतरवतो किंवा सर्पदंश झालेल्या व्यक्तीला आम्ही जिवंत करतो, असा जे दावा करणारे लोक आहेत यांच्या भूलथापांना बळी पडू नका. कारण अर्धविषारी किंवा निमविषारी साप चावला, बिनविषारी साप चावला तर एखाद्या वेळेस त्या व्यक्ती ती व्यक्ती बेशुद्ध होते आणि काही तासांनी ती शुद्धीवर येते. तर असं होतं हे जे सर्पमित्र आहेत किंवा त्यामधले जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत ते सांगतात की तसं होत असतं आणि त्याचा फायदा घेऊन हे लोक सांगत असतात की आम्ही सर्पविष उतरवतो किंवा लोकांना जिवंत करतो आम्ही, तर तसं काही होत नाही. जर विषारी साप जर चावला तर तुम्ही तुमचा डायरेक्ट मृत्यू होईल आणि तुम्ही कधीही जिवंत होणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर त्या भगतबुवांच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता आपण प्रथमतः दवाखान्यात गेलं पाहिजे. तुम्हाला विषारी साप चावला, निमविषारी साप चावला की अर् बिनविषारी साप चावला हे आपण ठरवायचं नाही. आपल्याला कोणताही साप चावला असेल पण आपण प्रथमतः दवाखान्यात जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिथं जाऊन आपण सांगायला पाहिजे की कशा प्रकारचा साप होता, काय हो, हे आपण तिथं जाऊन सांगितलं पाहिजे आणि प्रथमतः दवाखान्यातच गेलं पाहिजे. कारण विषारी सापाचं जे विष उतरवणारे अँटीव्हेनम आहेत ते फक्त सरकारी दवाखान्यातच उपलब्ध असतात आणि आपण म्हणून सरकारी दवाखान्यात जाणे हा सर्व हा एकमेव पर्याय आपल्याकडे असतो. कोणत्याही माणसाच्या बुवाबाबाच्या नादी लागू नका. सरकारी दवाखान्यात सर्प चावल्यानंतर आपण जायचं आहे. तर मित्रांनो, निमविषारी सापांविषयी आज आपण माहिती बघितली. आता पुढची जी बिनविषारी जे साप आहेत त्यांच्याविषयीची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद.